श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या घरात दर गुरुवारी ही दोन कामे नियमितपणे केली जातात त्यांच्या घरात धनसंपत्ती येत जाते, ते लोक धनश्रीमंत होतात, त्यांच्या घरात सुख शांती नांदते आणि लक्ष्मी घरात स्थिर राहते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. रात्रंदिवस प्रगती होत जाते, पैशाशी संबंधित अडचणी दूर होतात. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहते. ती कोणती कामे आहेत हे दोन कामे व त्यासोबत आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपाय सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ व्रत वैकल्य अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण त्याआधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असायला हवी. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुख समृद्धी निर्माण होते. पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडेसे हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहे. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचं आहे. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात.
दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्री असतील. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवन करायचं आहे. या उपायाने देखील आपल्या गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सुद्धा सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हा पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसनचं पीठ 1 चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचे मिश्रण, म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या आता चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांच्या या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल, विवाह योग्य लवकर जुळून येईल. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसे घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो.
त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखर गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कळशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोडीशी पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन त्याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. जर तुम्ही हे सगळे उपाय गुरुवारच्या दिवशी केला, मनापासून केला तर तुम्हाला नक्की धनसंपत्ती, धनसमृद्धी, सुख शांती घरात नांदेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.